अशी कलाकृती पाहून आजही आपल्याला भुरळ पडते आणि अशा या शिल्पकला कुठे तयार केल्या जातात, कशा होतात हे जाणून तुम्हाला घ्यायचं आहे का? चला तर मग माझ्याबरोबर आपल्या जुन्नर तालुक्यातील ओतूर या ठिकाणी यतीन आर्ट्स यांना आज आपण भेटणार आहोत. चला तर मग छान छान अशा मूर्ती, शिल्पकला आणि एका अशा शिल्पकाराला आपण भेटूयात की ज्या मूर्तींमध्ये जिवंतपणा असतो, की ज्यांना 20 वर्षाचा नॅशनल आणि इंटरनॅशनल कामांचा अनुभव आहे. चला तर मग माझ्याबरोबर खास यतीन आर्ट्स यांच्या यतीन शेटे यांना खास भेटण्यासाठी, यांची खास मुलाखत घेण्यासाठी.
जाणून घेऊया एक खास शिल्पकला कशी असते, कसे असतात त्याचे वेगवेगळे प्रकार आणि एक असा शिल्पकार जो आपल्या तालुक्यातच आहे तरीसुद्धा आपल्याला माहिती नाही आहे. चला तर मग जुन्नर तालुक्यातील अनेक ज्या मूर्ती ज्यांनी घडवल्या आहेत त्यांना भेटण्यासाठी अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा.